या मैदानातला 3 सुटला आणि 5 गाड्यात लढत चालवली. कोण होतं फायनलला पात्र? 1ला चिंचणीकर, 2ला निमगावकर, 3ला चिंचणी मंगळूरकर, 4ला आरेकर आणि 5ला देवराज शेखर. लढत चालू आहे. आरेकर, चिंचणीकर आणि देवराज शेखर यांच्यात अतिशय सुंदर अशी लढत, काटा किर्र लढत झाली. पडेला कडेला देवराज मध्ये आणि आणि आर्याला चिंचणी मंगळूरकर, तिघात काटा किर्र लढत. कोण झाला फायनलला पात्र? निकाल गेला कॅमेराकडे, थर्ड अंपायरकडे. येऊ द्या 4, 5, 6 मैदानात येऊ द्या. येऊ द्या गाड्या, येऊ द्या. चला गाड्या मैदानात उद्या. 4, 5, 6 वाले गाड्या तना.
अमोल सेठ, गिरीश भाऊ कदम यांच्या या ठिकाणी आत्ता विजयी झालेल्या सगळ्या गाड्यांसाठी या ठिकाणी 200 रुपयाचं प्रत्येकी ड्रायव्हरसाठी बक्षीस आलेला ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. आणि कॉमेडीवाल्यासाठी सुद्धा 200-200 रुपयाचं बक्षीस आलं. आपलं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. येऊ द्या हो, सेमीच्या गाड्या येऊ द्या. चला सेमीच्या गाड्या येऊ द्या.
4, 5, 6 येऊ द्या.